नमस्कार, मी शुभमराज कोगनोळी. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. एक हजार द्या, पेन्शन सुरू करतो. तीस हजार भरा, घरासाठी विनापरतावा सात लाख मंजूर करून देतो, असे सांगत वीस लाखांहून अधिक रुपयांची गुंतवणूक केलेल्या लोकांनी आपली रक्कम परत करण्याचा तगादा लावल्याने भीतीपोटी रविवारी अडकूर येथे तणनाशक प्राशन केल्याने माय लेकरांचा मंगळवारी कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
याबाबत मिळालेल्या माहितीप्रमाणे या दोघांनी दोन वर्षांपूर्वी अडकूर येथे महा ई सेवा केंद्र सुरू केलं होतं. त्यामध्ये त्यांनी अनेक लोकांसह महिलांना सरकारी आणि निमसरकारी योजनांचा लाभ मिळवून देतो असं सांगून त्यांच्याकडून वीस लाखांहून अधिक रक्कम उचलल्याचं समजतंय. मात्र त्या गुंतवणूकदारांना लाभ मिळालेला नाही. थोड्या दिवसांनी आपली फसवणूक झाल्याचे गुंतवणूकदारांच्या लक्षात येताच त्यांनी आपल्या पैशांसाठी या मायलेकरांच्याकडे तगादा लावला होता.
कोल्हापूर गगनबावडा मार्गावर भामटे गावाजवळ वडाप रिक्षातील प्रवाशाचे शेजारून जाणाऱ्या टेम्पोला डोके आपटल्याने तो ठार झाला. राजेंद्र आनंदा कांबळे, वय पंचेचाळीस, राहणार आडूर, तालुका करवीर असे ठार झालेल्या प्रवाशाचे नाव आहे. हा अपघात सकाळी साडेदहाच्या दरम्यान घडला. अपघाताची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली आहे.
राजेंद्र कांबळे हे कामानिमित्त कळे या ठिकाणी रिक्षामधून निघाले होते. रिक्षाच्या ड्रायव्हरजवळ बसलेल्या राजेंद्रने थुंकण्यासाठी बाहेर डोके काढले. त्याचवेळी कोल्हापूरच्या दिशेने निघालेल्या ट्रक क्रमांक एम एच पन्नास एम चौसष्ट एकोणपन्नास या गाडीचा जोराचा तडाखा राजेंद्र यांच्या डोक्याला मागील बाजूवर बसला. त्यामुळे डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता.
नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी अंकली पूल ते चोकाक येथील भूसंपादनासाठी शेतकरी आणि बाधितांना दिली जाणारी रक्कम म्हणजे तोंडाला पान पुसण्याचा प्रकार झाला आहे. या महामार्गासाठीच्या नऊशे सात किलोमीटरसाठी बाजारभावाच्या चारपट रक्कम दिली गेली, तर आता उरलेल्या अडतीस किलोमीटरसाठी रेडी रेकनरच्या दोनपट रक्कम देण्यात येत आहे.
राज्य शासनाने दोन हजार एकवीस साली काढलेल्या या अधिसूचनेचा फटका बाधितांना बसला असून त्यांचे जवळपास सातशे कोटींचे नुकसान होणार आहे. नागपूर ते रत्नागिरी या एकशे सहासष्ट क्रमांक राष्ट्रीय महामार्गासाठीच्या भूसंपादनाचा जिल्ह्यातील शेवटचा टप्पा सुरू झाला आहे.
पहिल्या टप्प्यात अंबा ते पैजारवाडी, दुसऱ्या टप्प्यात शाहूवाडी ते पन्हाळा आणि तिसऱ्या टप्प्यात पैजारवाडी ते चोकाक येथील मिळकतींचे संपादन केले जात आहे. आतापर्यंत झालेल्या दोन्ही टप्प्यांमधील बाधितांना मिळकतींच्या बाजारमूल्याच्या चार पट घसघशीत रक्कम दिली गेली. आता शेवटच्या टप्प्यातील भूसंपादनासाठी निकष बदलल्याने ज्यांना कोटीत रुपये मिळणे अपेक्षित होते त्यांना आता पन्नास साठ लाख रुपये मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे.
भाजपचा आत्मविश्वास गेला आहे, त्यांच्याकडे बहुमत आहे तर पक्ष फोडण्याची वेळ का येते असा सवाल करत येणारी लोकसभा निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी होणार असल्याचे भाजप चारशे की दोनशे जागा पार करणार हे जनताच ठरवेल या शब्दात काँग्रेसचे विधिमंडळातील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी भाजपाच्या अबकी बार चारसो पार या घोषणेची हवाच काढून घेतली.
कोल्हापुरातील काँग्रेसचे आमदार सतेज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी एकत्रित सत्यशोधक चित्रपट पाहिला. तत्पूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमदार सतेज पाटील म्हणाले, भाजपची प्रतिमा चांगली आहे तर नऊ वर्ष केलेल्या कामांवरच त्यांनी निवडणूक लढवली पाहिजे. मात्र त्यांचा आत्मविश्वास गेल्यानेच ते पक्ष फोडाफोडी करत आहेत.
जंगलात वाढणाऱ्या विविध रानकंदमुळांची ओळख, त्यांचा आहारातील वापर याची माहिती व्हावी आणि शेतकऱ्यांनी त्यांची लागवड त्यांच्या शेतात करावी या हेतूने शनिवार दिनांक वीस आणि रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सत्तरहून अधिक कंदमुळांचे राज्यातील दुसरे तसेच एकशे साठहून अधिक औषधी वनस्पतींचे राज्यातील पहिलेच प्रदर्शन कोल्हापुरात दसरा चौकातील शहाजी लॉ कॉलेज येथे भरवण्यात आलं आहे.
ही माहिती एन जी ओ कॅम्पेशन चोवीस कोल्हापूर वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंडे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर आणि उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अशोक वाली यांनी विविध कंद आणि औषधी वनस्पतींची माहिती यातून दिली.
मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी तेवीस जानेवारीपासून प्रत्यक्ष सर्वेक्षण करण्यात येणार असल्याची माहिती राज्य मागासवर्ग आयोगानं दिली आहे. सर्वेक्षणासाठी सॉफ्टवेअर तयार केले असून सर्वेक्षण एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी होणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. ते वीस जानेवारी रोजी मुंबईला रवाना होणार आहेत. सव्वीस जानेवारी रोजी मुंबईत आमरण उपोषण करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं.
राज्यात चोपन्न लाख नोंदींच्या आधारे पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र तात्काळ देण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात शिबिरांचे आयोजन करून तातडीने जात प्रमाणपत्र देण्याची कारवाई करावी, असे निर्देश महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांनी दिले.
मुंबई दौऱ्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला महत्त्वाचा संदेश दिला.
अयोध्येतील राम मंदिराच्या गर्भगृहात बसवलेल्या रामलल्लांच्या मूर्तीचे काही फोटो समोर आले आहेत. या फोटोमध्ये रामलल्लांचे संपूर्ण रूप पाहायला मिळत आहे. तसेच रामलल्लांच्या डोळ्यावर पट्टी बांधली असून फुलांचा हार घालण्यात आला आहे. बावीस जानेवारीला रामलल्लांच्या मूर्तीवर अभिषेक केला जाईल. त्यानंतर डोळ्यांची पट्टी काढली जाईल. तेवीस जानेवारीपासून सर्वसामान्यांनाही मंदिरात जाता येणार आहे.
बावीस जानेवारीला रामलल्लांच्या मूर्तीवरती अभिषेक केला जाईल. त्यानंतर डोळ्यांची पट्टी काढली जाईल. तेवीस जानेवारीपासून सर्वसामान्यांनाही मंदिरात जाता येणार आहे. गुरुवारी नव्याने बांधलेल्या मंदिराच्या गर्भगृहात श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी एकूण चार तासांपेक्षा जास्त वेळ लागला. भगवान रामांची ही मूर्ती मंत्रोच्चार आणि पूजाविधीसह पीठावर ठेवली होती. त्यावेळी शिल्पकार योगीराज यांच्यासह अनेक संत उपस्थित होते.
अंगणवाडी सेविकांच्या बेमुदत संपाबाबत तोडगा निघत नसल्याने शासनाच्या निषेधार्थ मंगळवारी दिनांक तेवीस रोजी पुणे बेंगळूर महामार्ग रोखण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला आहे.
अध्यक्ष अतुल दिघे आणि सचिव सुवर्णा तळेकर यांनी ही माहिती दिली. या कर्मचाऱ्यांचा चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून संप सुरू आहे. या दरम्यान राज्यभरातील सर्व अंगणवाड्यांचे कामकाज ठप्प आहे. काही जिल्ह्यात या महिला कर्मचारी कामावर हजर होत आहेत, परंतु कोल्हापूर जिल्ह्यात संघटना दबाव टाकून सुरू केलेल्या अंगणवाड्या बंद पाडत आहेत. या पार्श्वभूमीवर मंगळवारी शिये फाटा ते कागलनाका या परिसरात राष्ट्रीय महामार्ग रोखणार आहेत. मुंबईत बैठक लावते असे आश्वासन देऊन महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे मुंबईला गेल्या आहेत, परंतु त्यांनी बैठक लावलेली नाही. याच्या निषेधार्थ हा रस्ता रोको करण्यात येणार आहे.
पै पाहुणे, मित्र, कार्यालयातील सहकारी यांना कर्ज हवे असल्यास आपण त्वरित त्यांच्या कर्जाचे जामीनदार होण्यास तयारी दर्शवतो. मात्र सध्या एखाद्याला कर्जासाठी जामीनदार होण्याचा निर्णय खूप विचारपूर्वक घेणं गरजेचं आहे.
संबंधिताने कर्जाचे हप्ते वेळेवर भरले नसल्याने जामीनदारांचा सिबिल स्कोअर कमी होऊन त्यांना कर्ज मिळण्याचे दरवाजे बंद झाल्याची प्रकरणे कोल्हापूर जिल्ह्यात वाढली आहेत. अशा अनेक जामीनदारांना कर्ज मिळणेही मुश्किल झाले आहे. त्यामुळे कर्जदाराची छोटीशी चूक आणि त्यामुळे जामीनदाराला शिक्षा भोगण्याची वेळ आली आहे. कर्जदाराने कर्ज फेडले नाही तर लोनची रक्कम जामीनदाराच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये लायबिलिटी म्हणून दिसते. यामुळे जामीनदाराचाही सिबिल स्कोअर खराब होतो. सिबिल स्कोअर खराब झाल्यास जामीनदाराला भविष्यकाळात कर्ज घेण्याची गरज भासल्यास त्याला समस्या होऊ शकतात.
कर्जदाराने हप्ते चुकवल्याने जामीनदारांचा सिबिल स्कोअर कमी होऊन त्यांना कर्ज मिळण्याचे दरवाजे बंद झाल्याची प्रकरणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढली असल्याचे एका बँक अधिकाऱ्याने नाव न सांगणाऱ्या अटीवरती सांगितलंय.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.